ये रे पावसा, ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, माझ्या मडके भरी. सर आली धावून, मडके गेले वाहून. लोकगीत. भिंगरी. एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचे नाव झिंगरी, झिंग झिंग झिंगरी. सारखी सारखी फिरत गोल, फिरता फिरता जातो तोल. तिला आहे एक पाय, पायावरती गिरखी खाऊन आली चक्कर, भिंतीवरती मारी टक्कर. कमाल पवार. माकडाचे दुकान. एका माकडाने काढले दुकान. आली गिराईके छान छान. मनीने आणले पैसे नवे. म्हणाली शेतची उंदीर उंदीर हवे. गरुड म्हणाला, घेऊन जा झाप, 2 रुपयांचे काढा साप. अस्वल आले नाचवीत पाय पाय, म्हणाले, मधाचा भाव काय? कोल्ह्याने मागितला गुळाचा रवा आणि म्हणाला, मांडून ठेवा. माकड म्हणाले, लावून गंध, आता झाले दुकान बंद. विंदा करंदीकर.
खार बाई खार, खार बाई खार, नाजूक फार, शेपूट सुंदर झुमकेदार. खार बाई खार, भित्री फार, पाऊल वाजतात पडते गार. खार बाई खार, चपळ फार, बघता बघता होते नजरे पार. कपिल गाय. गायचे कान जसे नागवेलाचे पान. गायचे डोळे चमकते हिऱ्याचे गोळे. गायचे दात जसा आंबे मोहराचा भात. गायचे पोट जशी कापसाची मोट. गायचे पाय जशी दुधावरती साई. माझी कपिल गाय. लोकगीत. शहाणी बाहुली. या बघा या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया. ऐकून येते हळू हळू अशी माझी छबी बोलते, डोळे फिरविते टुलू टुलू कशी माझी
बघते बघा बघते गुलू गुलू गालावतचे कशी हसते. मला वाटते हिला बाई सारे काही कळते. सदा खेळते कधी हट्ट धरुनी न मागे भलते. शहाणी कशी साडीचेली नवी ठेवी जशीच्या तशी.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मडके मडके भरी, सरी आली वाहून, मडकी गेली वाहून. लोकगीत.
धन्यवाद.